नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे शेपूची भाजी आणि चण्याची पातळ भाजी. तर ह्याच्यासाठी मी तर शेपू घेतलेली आहे, स्वच्छ निवडून हे 5-6 वेळा धुवून घेतलेली आहे आणि आता ही चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. आता भाजी नितळते तोपर्यंत इथं मी चणे भिजायला घातले होते आणि कुकरला 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेले आहेत. असे मऊ अगदी शिजवून घेतलेले आहेत. तर आता हे जे आपण पातळ भाजी पहिली बनवून घेऊया. आता इथं पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये तेल ओतून घेतलं आहे. तेल गरम झालं, आता ह्याच्यात जिरं टाकून घेते थोडीशी. आता कांदा, आता कांदा चांगला लालसर भाजून घेते. ते कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता कढीपत्ता टाकून घेते. मी असं तोडून घेतलेला आहे हाताने. आता आलं लसूणची पेस्ट आता हे पण परतून घेते. टमॅटो, आता टॅमॅटो पण परतून झालाय. आता ह्याच्यात घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. थोडीशी धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला. आता हे परतून घेते. आता हे शिजवून घेतलेले चणे, म्हणजे थोडेसे चणे मी ठेवलेले आहेत, ते आता मी मॅश करून घेणार आहे, म्हणजे भाजी आपली मिळून येते. त्याच्यात गरम केलेलं पाणी ओतून घेते. आता हे कुकरमध्ये रगडून घेतलेले मी ते टाकून घेते. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे.
आणि आता एक कसुरी मेथी गरम करून हातावर चुरून घेतली. आता एक 5 मिनटं मी असंच बारीक गॅसवरती शिजून देते. आता 5 मिनटं मी चांगलं बारीक गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. आता हे तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करून घेऊ. आता कढई ठेवली, तेल ओतून घेते. आता इथे लसूण घेतलेला आहे ठेचून, तो टाकून घेते. मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे भाजीला. लसूण तांबूस होईपर्यंत भाजून घेते. तर लसूण चांगलं तळून झालेलं आहे. ही मुगाची डाळ टाकून घेते. ही फक्त धुवून घेतलेली आहे, हिला भिजायला घातलेले नाही. परतून घेते. भिजायला घातली म्हणजे तुला शिजते ती नाही, अशी अर्ध कच्ची अर्ध कच्चीच भाजी चांगली लागते भाजी मुगाची डाळ. आणि आता ही चिरून घेतलेली भाजी. आता हे सगळं परतून घेते मोठ्या गॅसवरती 2 मिनटं. तर 2 मिनटं मी भाजी परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यात मीठ टाकून घेते, मिक्स करून घेते. आणि आता ह्याच्यात झाकण झाकते, म्हणजे मिठाच्या पाण्यात भाजी चांगली शिजून निघते. आता गॅस बारीक करते, चांगली शिजवून घेते भाजी. आता बारीक गॅसवरती मी भाजी शिजवते. आता शिजून झालेले आहे. अशा प्रकारे आपली पातळ भाजी पण तयार आहे. शेपूची सुकी भाजी पण तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.